नमस्कार, सह्याद्री न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. चिमुकल्यांचा प्रामाणिकपणा, रस्त्यावर सापडलेली 52 ग्रॅम 5 तोळे सोन्याची चैन मूळ मालकाला सासवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वैभव सोनवणे व पोलीस उपनिरीक्षक पाटील यांच्या हस्ते मूळ मालकाला परत करण्यात आली. चिरंजीव शर्वराज महेंद्र उर्फ बंडूकाका जगताप व त्याचा मित्र वरुण प्रदीप जगताप हे दोघे कुंजीरवाडा परिसरामध्ये खेळत असताना त्यांना 5 तोळे सोन्याची चेन सापडली. यावेळी दोन्ही मुलांनी आपले चुलते जितेंद्र उर्फ सोनूकाका बाळासाहेब जगताप व वडील महेंद्र बाळासाहेब जगताप यांना सोन्याची चेन सापडली आहे असे सांगितल्यावर ही चेन सासवड पोलीस स्टेशनला आणून पोलीस स्टेशनच्या माध्यमातून तपास केला असता मूळ मालक कात्रज येथील रहिवासी असून त्यांच्या हातात खात्री करून ही सोन्याची चेन देण्यात आली. यावेळी पोलीस स्टेशनकडून या लहान मुलांचे आभार व कौतुक करण्यात आले. याचबरोबर पालकांचे बी आभार मानण्यात आले. या चांगल्या घटनेने मुलांचे पुरंदर तालुक्यात कौतुक होत असून त्यांना शाबासकीची थाप देण्यात येत आहे.
आज 1 वाजताच्या सुमारास सासवड पोलीस स्टेशन या ठिकाणी माजी नगरसेवक जितेंद्र उर्फ काका जगताप आणि त्यांचा पुतण्या वरुण जगताप व त्याचा मित्र शर्वराज जगताप असे आले होते. त्यांनी आम्हाला सांगितलं की जो कुंजीरवाडा आहे तर या ठिकाणी सोन्याची वस्तू सापडलेली आहे त्यांच्या राहत्या ठिकाणी. सदरबाबत जे वस्तू आहे तर ते सासवड पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक पाटील साहेब यांनी सदरबाबत खात्री केली, वस्तू ताब्यामध्ये घेतली व आम्ही सासवड पोलीस स्टेशन परिसरामध्ये सदरच्या वस्तूबाबत बातमी प्रसिद्ध केली. थोड्या वेळामध्ये मेघा रमेश गायकवाड म्हणून राहणाऱ्या कात्रजच्या महिला आहेत, त्या आल्या होत्या. त्यांनी सदरची वस्तू सोन्याची 52 ग्रॅमची गहाळ झाल्याबाबत आम्हाला माहिती दिली. सदरची वस्तू हे 52 ग्रॅमची असून ते मोहनमाळ आहे. ज्या तक्रारदार महिला आहेत त्यांच्याकडे असणाऱ्या बिलाबाबत खात्री करून, त्यांच्या फोटोबाबत खात्री करून त्या जे लहान मुलं आहेत आणि आपल्या सासवडचे माजी नगरसेवक आहेत जितेंद्र उर्फ काका जगताप, सदरची वस्तू आम्ही त्यांना त्यांच्यासमोर रिटर्न केलेली आहे. सासवड पोलीस स्टेशनच्या वतीने असे जे जागरूक नागरिक असतील आणि हे जे लहान मुलं आहेत, साधारण ह्यांचं वय जे आहे ते 12 ते 13 वर्ष वय आहे आणि 8 ते 9 वर्ष वय आहे आणि अत्यंत चांगल्या प्रकारचं कामकाज यांनी सासवड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये केलेले आहे. सर्व पोलीस प्रशासनाच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो आणि जे तक्रारदार आहेत गायकवाड यांनीही त्यांचे आभार मानलेले आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.